नमस्कार मंडळी, आजची सकाळ तुम्ही बघताय खूपच खास आहे, कारण ही आमच्या गावची सकाळ आहे आणि आम्हाला गावाला येऊन इतकं बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. त्यानंतर इथे बघताय मी सगळ्यांना पाणी गरम करून देत होते. गावाला आलं की चुलीवरचं पाणीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही है ना. तर हे गावाला चुलीवरचं पाणी मी सगळ्यांना गरम करून देण्याची ड्युटी माझी होती आणि ती ड्युटी झाल्यावरती इकडे तुम्ही बघताय पाऊस खूप पडत होता. तर आत्ता थोडासा थांबला होता पाऊस. तितक्यात माझ्या आईने सगळ्यांसाठी गरमागरम कांदा पोहे नाश्त्यासाठी बनवले. ते खाऊन आम्ही दुपारच्या जेवणाची तयारी केली आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर आमच्या गावाला अशी प्रथा आहे की गणपती स्थापनच्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांचे गणपती हे मंदिरामध्ये येतात आणि मग प्रत्येकाने आपापले गणपती घेऊन घरी जायचं असतं. तर माझे बाबा हे गणपती आणायला गेले होते मंदिरामध्ये आणि गणपती आणल्यानंतर जे गणपती आणतात त्यांची आणि गणपती बाप्पाची दोघांचीही आरती करायची असते. तर इकडे माझी आई गणपती बाप्पाची पूजा करत होती आणि आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. खूप छान वाटतं मला हा दिवस. ज्या दिवशी गणपती बाप्पाला घरी आणतात तो दिवस मला खूप आवडतो. आणि इकडे माझी आई बघताय की गणपती बाप्पाची आणि माझ्या बाबांची आरती करते आहे. त्यानंतर आरती झाली आणि गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालं. आणि हे तुम्ही बघताय आमचं अंगण आहे. तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये आमच्या घरचं अंगण, परसबाग, आजूबाजूचा सगळा परिसर दाखवेन. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना ही देवघरात केली जाते. जोपर्यंत गणपती बाप्पाला मकरामध्ये स्थापन करत नाही तोपर्यंत गणपती बाप्पा हा देवघरातच राहतो. त्यानंतर देवघरातसुद्धा आईने पुन्हा एकदा गणपती बाप्पाची आरती केली आणि बाबा आणि मी दोघंही डेकोरेशन करत होतो, म्हणजे डिस्कशन करत होतो की काय करायचं डेकोरेशन. आम्हाला दोघांनाही खूप कन्फ्युजन होत होतं की डेकोरेशनचे जे पण कर्टन्स होते ते कोणते मिसमॅच होत आहेत किंवा मॅचिंग कोणते लावायचे वगैरे. आणि तुम्ही बघताय हे जे असे थोडेसे ब्राईट किंवा असे शाईनवाले जे कर्टन्स आहेत, आम्ही लहानपणापासून असंच डेकोरेशन बघत आलो आहे आणि करत आलो आहे. म्हणजे कोकणामध्ये तुम्ही बघाल तर सगळ्यांकडे बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे कोकणामध्ये असंच डेकोरेशन करतात सगळेजणं. आणि आम्हाला लहानपणापासून याच अशी याच वातावरणाची किंवा या डेकोरेशनची सवय आहे. त्यामुळे आम्हाला लहानपणापासून असंच डेकोरेशन येतं करता. तर आम्ही डेकोरेशन करत होतो, तितक्यात बाबांचे काही मित्र आले आणि मग अशा काही गप्पा रंगल्या की बाबा डेकोरेशन करायचं आहे हे विसरूनच गेले. आणि मग मी पुढे कंटिन्यू केलं डेकोरेशन.
आता डेकोरेशन कसं झालं आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. त्यानंतर आम्ही जेवलो आणि थोडंसं करमणूक म्हणून खेळायला बसलेलो. असा होता आजचा आमचा दिवस. Thank you.